चिपळूण तालुक्यातील परशुराम मंदीर इथं परशुराम जन्मकाळ सोहळा उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. चिपळूण तालुक्यातील परशुराम मंदिर हे इतिहासकालीन असून महेंद्रगिरी पर्वतावर वसलेलं आहे. इथे शेकडो भाविक नेहमीच येत असतात. भगवान परशुरामांचा जन्मदिवशी सकाळपासूनच या परशुरामाच्या मंदिरात परशुरामाची पूजा अर्चा तसेच भजन, कीर्तन, गायन सेवाही केली जाते. संध्याकाळी कीर्तन चालू असताना 7:20 भगवान परशुरामांचा जन्म अंधारात तेल दिव्यांच्या पणत्या लावून जन्मकाळ साजरा केला जातो. यावेळेला माहेरवाशिणी पाळणे म्हणून आपला आनंद व्यक्त करतात.
अत्यंत जुनं असं मंदिर आहे. भगवान परशुरामांनी ही जी अपरांत भूमी जी तयार केली, निर्माण केली आपल्या सामर्थ्याने, त्या भूमीला सप्तकोकण असंही म्हटलं जातं. आणि इथे गेले अनेक वर्ष, 350-400 वर्ष, 450 वर्षापूर्वीपासून ह्या देवस्थानचा उत्सव इथे केला जातो. अक्षय तृतीया ही भगवान परशुरामांचा जन्मदिवस आहे. ह्या तिथीचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे, कारण अश्विनी कुमारांचा जन्मसुद्धा ह्याच दिवशी झालेला आहे.